मित्रांनो, शेअर बाजार हा अनेकांना भुलवत असतो. काहींना वाटत असतं की हे झटपट श्रीमंत होण्याचे ठिकाण आहे, तर काही म्हणत असतात की शेअर बाजार म्हणजे जोखीम आणि आम्हाला आमच्या पैशाची जोखीम घ्यायची नाही. मोह आणि भीती या दोन भावना शेअर बाजारात प्रबळ असतात. अशा परिस्थितीत जेव्हा सेन्सेक्स 71,000चा टप्पा गाठत असेल तेव्हा तर या भावना अधिकच तीव्र होतात. आजच्या व्हिडिओमधून आपण हेच समजून घेऊया. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यांमध्ये बीजेपी सरकार निवडून आले आणि मार्केटने टॉप गिअरमध्ये भरधाव वेग पकडला. अशा परिस्थितीत दोन प्रकारांमध्ये लोक विभागले जातात. एक म्हणतात की आता मार्केट वाढले आहे, अशा वेळी गुंतवणूक करायला जाण्यात काही अर्थ नाही, मार्केटमध्ये जाण्याची वेळ ही आधी होती, आता नाही. तर काही जण म्हणतात हीच ती वेळ, आता तर मार्केट वाढायला लागले आहे, आपल्या हातून ही संधी निसटून जायला नको, म्हणून मार्केट टाइम करायला पाहणारे लोक. मित्रांनो, या दोन्ही भावना ह्या आपल्या उपजत प्रेरणेतून आलेल्या आहेत. आपल्या उपजत प्रेरणा या माणूस हजारो वर्ष जंगलात राहिलेला आहे. शेअर बाजार आणि इन्व्हेस्टमेंट या मानवी इतिहासात अगदी आत्ता आत्ता काहीशे वर्षात आलेले आहेत. त्यात आपल्या देशात तर या गोष्टी फारच नवीन आहेत, म्हणून आपल्याला याबाबत काही उपजत प्रेरणा असणे शक्य नाही. समोर शिकार दिसत असेल तर मी शिकार करू शकेन की मी शिकार होईन, ह्या मूळ प्रश्नातून आपल्या आर्थिक निर्णयाकडेही आपण पाहत असतो. ह्यातही मोह आणि भीती ह्याच दोन भावना निर्माण होत असतात. मात्र जंगलातील शिकारीबाबत सराव झालेला होता, उपजत ही ज्ञान आहे. शेअर बाजाराबाबत ते असणे शक्यच नाही. आणि आजच्या काळातील सगळ्यात मायावी जग जर काही असेल तर ते म्हणजे शेअर बाजार. त्यामुळे मोह आणि भीती या दोन भावना टाळून त्याच जागी आकांक्षा आणि सावधगिरी या दोन अधिक नागरीकरण झालेल्या सिव्हिलाइज भावनेने जर आपण पाहायचे ठरवले तर अधिक चांगल्या प्रकारे या सगळ्याकडे पाहता येईल. हे नीट समजून घ्यायला आपल्याला या दोन प्रकारच्या भावनांमधला फरक समजून घेणे अतिशय महत्वाचे आहे. मोह आणि भीती या ज्ञान या गोष्टीचा अभाव आहे. ह्या ज्ञानाने आपल्या भावनांना आपण जर प्रशिक्षित केलेले तर त्याला आपण वेगळ्या प्रकारे ट्रीट करू शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर बाजारात यश मिळवायला शेअर बाजार तुम्हाला कळण्यापेक्षाही तुमच्या या भावना किती प्रशिक्षित आहेत ह्यावर तुमचे यश अपयश अवलंबून आहे. त्यामुळे आर्थिक निर्णय घेताना आपल्या कोणत्या भावना नक्की कार्यरत आहेत हे पाहता येण्याची भावनिक बुद्धिमत्ता अतिशय महत्त्वाची. यात डोकावून पाहायला शिकणे फार फार फारच महत्त्वाचे आहे. आता शेअर बाजाराला माहीत नाही ना तुमच्या मुलीचे लग्न कधी आहे, किंवा तुमची अॅनिव्हर्सरी कधी असणार आहे आणि तेव्हा तुम्ही काश्मीरला फिरायला जायचा प्लॅन केलाय. शेअर बाजार हा अर्थव्यवस्थेच्या गतिविधीप्रमाणे हिंदोळे घेत असतो. शेअर बाजारात करायच्या कोणत्याही इन्व्हेस्टमेंट ह्या 4 ते 5 वर्ष तरी मला हे पैसे खर्च करायचे नाही आहेत, त्या दरम्यान लागणारे पैसे वापरायला माझ्याकडे इतर गोष्टी आहेत, अशा आणि फक्त अशा परिस्थितीत करायच्या असतात. मग ते अगदी म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून जरी आपण शेअर बाजारात गुंतवणूक करत असलो, अशा रकमेसाठीच या ठेवी ठेवणे योग्य राहील. शेअर बाजार हा वाघ आहे. जसा जंगलाचा राजा हा वाघ, तसा अर्थव्यवस्थेचा राजा म्हणजे शेअर बाजार. तो आपल्या मर्जीप्रमाणे शिकार करायला आपल्या कोणाचाच गुलाम नाही. त्यामुळे मार्केट टाइम करायला जाणे हे या वाघाला शिकार करतानाच बघायला जायचे आहे असा हट्ट धरण्यासारखं आहे. जर किमान 5 वर्ष थांबणार असाल ना, तर हा वाघ 5 वर्षात 2 ते 3 शिकारी करून दाखवेल. पण त्या सुरुवातीला करेल, मध्ये करेल का शेवटी, हे प्रेडिक्ट करायला जाणेच मुळात फार शहाणपणाचे नाही. अशा प्रकारच्या विचार करण्यानेच फायदा करण्यापेक्षा नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. मित्रांनो, शेअर बाजारातले सर्व तज्ज्ञ यांचं एक एकमत आहे की don't work for share market, let the share market work for you. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण एक गोष्ट शिकलेलो असतो की आपण काम केले तर आपल्याला पैसे मिळणार. मात्र हेच लॉजिक वापरून शेअर बाजारात काम करायला जाण्याचा अप्रोचच मुळात योग्य नाही. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण एक गोष्ट शिकलेले असतो की आपण काम केले तर आपल्याला पैसे मिळणार. मात्र हेच लॉजिक वापरून शेअर बाजारात काम करायला जाण्याचा अप्रोचच मुळात योग्य नाही. शेअर बाजार हे काम करण्याचे ठिकाण नसून सातत्याने आपल्या मनात येणाऱ्या मूर्खपणाच्या भावना ज्या ठरू शकतात आणि शेअर बाजारात नुकसान करू शकतात, अशा भावनांना टाळण्यात आपलं यश सामावलेलं आहे. इथे बऱ्याचदा काही न करणे हे खूप मोठे कर्तृत्व गाजवणे ठरते. ह्या काही गोष्टींकडे लक्षपूर्वक दुर्लक्ष करता येणं, ह्या गोष्टीत आपल्याला शेअर बाजारात खूप मोठं यश मिळू शकतो. पण अनेक जण आपल्या भावनिक हिंदोळ्यांवर शेअर बाजार जसा चालेल त्या प्रकारे आपल्या भावना बदलत राहतात आणि काही निर्णय घेत बसतात. त्यामुळे खूप मोठे नुकसान करून घेण्याची शक्यता ही त्यांची वाढत असते. मित्रांनो, हे इलेक्शनचे वर्ष आहे आणि फक्त आपलेच नाही तर येत्या वर्षात अमेरिकेमध्ये इलेक्शन आहे. जगातील प्रत्येक सत्ताधीशांना आपल्या देशातील शेअर बाजार पडत असेल तर त्याचा लोकांच्या मतावरही परिणाम होऊ शकतो.
याची जाणीव असल्यामुळे सरकार आणि सत्ताधीश आपल्या सर्व प्रकारची ताकद लावून शेअर बाजार चढा राहील आणि नागरिकांचा मूड चांगला राहील ह्याचा प्रयत्न तर करत राहतच असतात. हा आजवरचा इतिहास आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आताचे शेअर बाजाराचे उच्चांकी आकडे पाहून जर भीती वाटत असेल तर लक्षात घ्या, जेव्हा काही वर्षापूर्वी 30,000, 42,000 असे उच्चांकी आकडेही गाठले जात होते तेव्हाही अनेकांना ही भावना आली असणारच. मात्र अर्थव्यवस्थेची प्रगती होते, हे उच्चांक मागे पडत गेले. तसेच अर्थव्यवस्थेची प्रगती झाल्यावर आता असलेला हा देखील उच्चांक कधी ना कधी मागे पडणारच आहे. आपण आता साधारण 4 ट्रिलियनची इकॉनॉमी झालेली आहोत, पण अमेरिका आपल्या 1/4 लोकसंख्या असूनही या क्षणी 22 ट्रिलियनची आहे, चीन 16 ट्रिलियनचा आहे आणि आपल्याला अजून आर्थिक विकास करायला कितीतरी पट जागा शिल्लक आहे. म्हणून तर जगातील इन्व्हेस्टर्स भारतात इन्व्हेस्टमेंट करायला उत्सुक आहेत. मित्रांनो, आपल्या स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिली 50 वर्ष लागली आपल्याला 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था व्हायला. मात्र 50 ते 70 अशा 20 वर्षातच आपण 2 ट्रिलियन झालो आणि त्यानंतर फक्त 5 वर्षात आपण 3 ट्रिलियन झालो आणि गेल्या केवळ 2 वर्षातच आपण 4 ट्रिलियनच्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल केली. ज्या प्रकारे माणसे खर्च करत आहेत हे पाहता लोकांच्या हातात पैसा आलाय, डिस्पोजेबल इन्कम वाढतंय. आपल्या सिरियल ही बघा ग्रामीण भाषा बोलायला लागल्यात, कारण जाहिरात कंपन्यांना ग्रामीण भागात सेल्स वाढवायचे डावपेच हे लढवले जात आहेत. सगळीकडे रस्ते, महामार्ग, मोठे प्रकल्प यांची कामं सदैव सुरू आहेत. मेट्रो रेल्वे, विमानतळ सगळीकडे होत आहेत. या सर्व प्रगतीचं आपण केवळ साक्षीदार तर नक्की होणारच आहोत, पण योग्य प्रकारे गुंतवणुका करून आपण भागीदार देखील होऊ शकतो. पैसे इन्व्हेस्ट करणार आहात ते कधी वापरायचे याबाबत अतिशय क्लिअर कल्पना आपल्याला असेल आणि आपल्या आर्थिक सल्लागाराला सोबत घेऊनच इन्व्हेस्टमेंट करत असू तरच हे योग्य राहील. माझ्याकडून तुमचे आर्थिक नियोजन करायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा.
Sanvedan.